सुरुवातीपासूनच एक वेगळंच बॉन्डिंग आहे आमचं की आम्ही एकमेकांकडे बघतो आणि डायरेक्ट सीनच्या मध्ये हसायला लागतो. पण हे तर स्टार्टिंगची फेज झाली. मधली फेज जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा अमितनी जी काही माझी काळजी घेतली आहे ना, ती म्हणजे लिटरली सख्ख्या भावासारखं, एक जवळच्या मित्रासारखं आणि वर्षानुवर्ष ओळखणाऱ्या मित्रासारखं घेतलेलं.
ओके. वॉव!
आणि हाच नाही, मला त्याची बायको पण, श्रद्धा पण सतत काही ना काहीतरी सांगायची किंवा जेव्हाही आम्ही फोनवर बोलायचो, इतके छान शब्द आणि इतकं केअरिंग नेचर. काल आमचा फोन झाला, ती म्हणाली तुम्ही आमच्या घरीच येऊन का नाही राहत?
<laughs>
तेव्हा जसं लागे ताव घरी वगैरे, ते म्हणे अगं घरी ये की राहायला, काही टेन्शन नाही, आपण एकत्र राहू. मी म्हटलं की अगं ताप, वृंदासाठी त्यांचं हे सगळं प्रेम.
<laughs> हो.
पण ओव्हरऑलच तू बघतीयस तर असं एक रिलेशन आहे की सख्खा भाऊ काय, जवळचा मित्र काय, इतकं छान आमचं बॉन्ड.
हं. वाह! अमित, सख्खी बहीण तर आहेच, पण मोनिकाचं एक वेगळं स्थान तुझ्या आयुष्यात असेल.
तिथे नाहीये.
सख्खी बहीण नाहीये मला.
नाहीये तुला?
सख्खी बहीण नाही, मला सख्खा भाऊ नाहीये.
ओके, ओके,
मी एकुलता एकच आहे.
एकुलता एक आहे.
ओके.
सो एक बहीण आहे माझी जी दरवर्षी राखी बांधते माझी.
हां, एक्झॅक्टली.
गेली 30-32 वर्ष ती येते आणि ती एकमेव अशीच आहे जी मला राखी बांधते.
हां. हां. हं, हं.
बाकी ज्या बहिणी आहेत माझ्या त्यांना मी ओके बहिणी आहेस तू, राखी नाही.
हं. ओके. अच्छा, अच्छा.
पण सेटवरती जेव्हा मी पहिल्यांदा भेटलो हिला तर मला आजही लक्षात आहे, मी पहिल्यांदा हिला पाहिलं होतं आमच्या लुक टेस्टच्या वेळेस गोरेगावला.
हं. हं. हं.
गोरेगावमध्ये आमचं लुक टेस्ट होतं तेव्हा ही आली होती मध्येच कुठून तरी आणि आमचं लुक टेस्ट सुरू होतं, मध्येच रेडी होऊन आली, पटापट माझं करा, मला जायचंय, हा मला निघायचंय.
कारण अगं लीडचं इतका वेळ असतो, त्यांचा अप्रुव्हल यायला वेळ लागतो, मग हा लुक मग तो लुक. माझा एकतर फायनल झालेलाच होता आणि I guess अंजलीताई होती तेव्हा, तर माझा लुक तर फायनलच आहे, पटकन माझे फोटो काढा, 2-3 ड्रेस आहेत त्याच्यामध्ये आणि मला सोडा, मग पटकन सोडा.
हं. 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 हं.
लीडला कसं बसून राहायला लागतं, मग वीग लावा, मग ह्या साईडला भांग करा, तो असा भांग करा, असं सगळं, मग त्यांना बसायलाच लागतं ना.
हां.
म्हणून मी म्हटलं होतं की लवकर.
म्हणजे मोठी बहीण अशीच असते.
<laughs>
मी मोठी असले तरी, मी सिरियल मध्ये मोठी असले तरी खऱ्या लाईफ मध्ये मी खूप लहान आहे त्याच्यापेक्षा.
हो, ही आत्ता 18 वर्षाची झाली माहितीये तुम्हाला.
हा.
<laughs>
नाही, काल आपण काय म्हणत होतो,
मी अजून पाळण्यातच आहे,
मी लहान आहे, प्राजक्ता ताई म्हणजे कल्पना आहे तरुण आहे, मी लहान आहे आणि हा अजून पाळण्यातच आहे आणि अश्विन अजून
हां. हां. हं. बाप!
विचारात आहे.
विचारायचे.
<laughs> आई शप्पथ!
आता आमचे हे किडे चाललेले असतात आमचे.
ओके. पण म्हणजे आता भाऊबीजच्या निमित्ताने मी तुम्हाला विचारते, की आता पहिली ओळख झाल्यापासनं
एक मिनिट, हिचं काहीतरी चाललं मागे.
चाललंय.
मलाच भीती वाटली.
हा, हा.
Okay, okay. So भाऊबीजचं निमित्त आहे, त्याच्यामुळे पहिली भेट तर तुम्ही सांगितली लुक टेस्टच्या वेळेला झालेली, पण त्याच्यानंतर ना हळूहळू बॉन्ड व्हायला थोडा वेळ लागतो. सो तुम्ही जेलअप कधी झालात की नाही आता वाटते ही आपली खूप हक्काची माणसं आहेत किंवा तो हक्काचा माणूस आहे, असं व्हायला किती वेळ घेतला?
ॲक्च्युली खरं सांगू ना तर आम्हाला असं कधी जलप झालो, काय झालो हे माझ्या लक्षात नाहीये ऍक्च्युली, पण आम्ही आधीपासून असेच होतो.
नाही रे, असं काही it was व्हेरी ऑर्गॅनिक.
हं.
म्हणजे तुला सांगतो, पहिल्यांदा कळलं की अच्छा काही टँट्रम नाहीये आणि इझी टू, म्हणजे इझी टू कॉन्व्हर्सेशन किंवा हॅपी गो लकी आणि बबली आणि या सगळ्या झोन कॅरेक्टर मध्ये आहोत मी.
हो, बबली मी ना.
बट ओव्हरऑलच म्हणजे सगळ्यांची माझ्याशी शेअर करण्याचं खूप वेगळं एक कनेक्शन होतं.
हं.
आणि इवन विथ अमित पण मला असं वाटतं की त्याच्याशी गप्पा मारताना ना तुला कधी असं वाटणार नाही की दुसऱ्या कोणाशी तरी, आणि जे काही तुझं सिक्रेट असेल ना ते पण तो ठेवणार आणि तो सजेशन इतके चांगले देतो की हो, तो गाईड खूप चांगलं करतो की आहे किंवा केअरिंग नेचर असल्यामुळे की आहे शांत राहा किंवा तिथूनच सांगणार असं वगैरे.
अर्थात. हं. हं. हो, हो, हो. हं. हं.
एक गोष्ट आहे
हां.
आमच्या दोघांची, जे आजपर्यंत मी कोणाला सांगितलेली नाहीये
हं.
आज
बरं.
आणि आम्हालाच माहिती आहे फक्त.
अच्छा, आता मला कळणार आहे आणि माझ्या प्रेक्षकांना कळणार आहे.
काही काही असो ना, आम्ही दोन्ही पण गॉसिप पार्टनर आहोत.
हां. ओह!
अरे हो,
काही झालं पोटात गोष्ट राहत नाही की मी थांब ना मी फोन करेन, मी माहिती का असंच झालं असंच झालं माहिती का, हिच्या हिला कळलं की मला फोन कर, असंच झालं असंच झालं.
हाँ, अमित मैं तेरे को बताऊंगी, हाँ मैं तेरे को बताऊंगी, मेरे को समझ रहा है कुछ तो, मेरे को आया है कान पे कुछ, मैं बताऊंगी ये भी, हाँ हाँ मेरे को ना कुछ सुनाई दिया, तेरे को पता है क्या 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 क्या, बोल बोल बोल, ऐसे मग
हां. हं. <laughs> ओह!
पण बेस्ट पार्ट is की ती गोष्ट इथून कुठेच जात
जात नाही.
जात नाही.
हा
हं. विश्वास, ट्रस्ट आहे.
हो.
हा, ट्रस्ट.
सो हा एक वेगळाच रिलेशन आहे
हं, हं.
हा, आमचा
आमचा,
<laughs>
गॉसिप मध्ये आमचा हळूच, आणि कुणाला खरंच माहिती नाही
गॉसिप रिलेशन.
ओके.
ऍक्च्युली सेटवर.
<laughs> ओके. पण आता ना एक असतं की जरी तुम्ही एवढे जेलअप झालेलं असलं तरी एकाचं वर्चस्व कोणाचं तरी जास्त असतं की तो त्याचं ऐकतोच. तर तुमच्या दोघांमध्ये कोण कोणाचं जास्त ऐकतं? तो दरारा कोणाचा आहे दोघांमध्ये?
कोणाचंच नाहीये.
हो ना,
वेळ आल्यावरती आम्ही दोन्ही एकमेकांचं ऐकतो.
हा सिच्युएशन वर आहे अगं, कारण की कधी काही गोष्टी मला माहीतच नसतात तेव्हा मला खरंच
ओके. हं.
हो,
अमित गाईड करतो. इवन मला जर काही माहिती असतील गोष्टी तर मी अमितला सांगते की ऐसे सुनाई दे रहा, बी बी काय म्हणतात
हं. हं.
कॉन्शियस.
अवेअर ऑफ it.
हां.
आणि
आणि मोस्ट ऑफ the time मला आठवतं ना, हीच मला सांगते की हे बघ अमित, हे जास्त होतंय, जरा कंट्रोल कर,
हं.
नाही पण इवन
ओके.
असं वागू नको.
विथ आपलं ह्याच्यामध्ये पण मी कधी ओव्हर रिॲक्ट केलं तर होतो, पण तो I know I know काय
हो,
अच्छा.
घडतंय, हे माझ्या बरोबर पण घडलेलं आहे, सो मी
शांत शांत.
अच्छा.
सांगतोय तुला की थांब जरा. सो सिच्युएशन वाईज आहे की ना
हं, हं.
मी दोन्ही एकमेकांचं ऐकतो.
प्रत्येक हा एकमेकांचा आहे.
हं. पण आता अर्थात खूप छान बॉन्डिंग असलं तरी कुठेतरी एक ना आपल्याला तक्रारी असतात. सो तुझी अमित विषयीची तक्रार काय असेल किंवा एक म्हणता अजूनपर्यंत त्याला सांगितली नाहीये, पण ही तक्रार तुझी कायम असते, तर सांगितलीही असशील कदाचित, पण ती तक्रार अजूनही तुझी कायम आहे की हे अमित करत नाहीये, हे अमित करतोय जे करायला नाही पाहिजे, अशी कुठली तक्रार आहे?
तो आहे ना खूपच गोड आहे एकतर, तो सगळ्यांसाठी इक्वली केअर करतो, पण सगळे त्याच्या बाबतीत तेवढं इक्वली केअर करत नाहीत किंवा तेवढा सेम विचार करत नाही असं मला वाटतं.
हं. ओके. बरं.
कारण की कधी कधी लुक्स आणि असे गेले की मला असं होतं अरे यार ही म्हणजे he is very genuinely reacting किंवा जेन्युअनली गाईड करतो किंवा काहीतरी सांगतो, पण काही असं होऊ शकतं की पटकन प्रत्येकाची मनस्थिती वेगवेगळी असते, त्यामुळे असं हा कोण आहे असं वगैरे पटकन केलं तर माझं होतं आम्ही नको ना तू सांगू, कशाला सांगतो, मला सांग ना, मी ऐकतेय ना, मी ऐकून घेईन.
हं. राइट. <laughs>
असं मला कधी कधी वाटतं की is too caring, which is म्हणजे ते सगळ्यांसाठी नसतं.
हं.
सो ते त्यांनी थांबवलं पाहिजे.
हं, हं, हं. Okay. Amit.
Okay, point to be noted.
Okay. तुला मोनिकाविषयीची काही तक्रार आहे का? काय चेंज करावंसं वाटतं तिने तिच्या स्वभावात, तिच्या वागण्यात?
नाही, मला जे वाटत होतं ना आधी ते मी ही जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हाही आमचं बोलणं खूप व्हायचं आणि तेव्हा ही म्हणायची, "ए, चल, चल, मी असं करणार नाही."
हं.
आणि त्या सगळ्या चेंजेस मला आता दिसत आहे तिच्यामध्ये.
ओके.
<laughs>
सो आता मला हिला काही सांगायची गरज वाटत नाहीये.
हं.
आता हळूहळू हळूहळू ही स्वतः शिकत जाते प्रत्येक गोष्ट.
वाह! वाह!
त्यामुळे तर मला एक एक गोष्ट तर कळतेच. हा मला आता असं सांगतोय, बघ आता ही फेज येणार आहे, आता ही फेज होणार आहे, आता हे पुढचे बघ रात्र बघ आता कशी
हां. ओके.
आता मजा येणार.
होणार, आता मजा येणार.
<laughs>
कारण माझ्यासोबत आता असं घडतंय की आता माझा मुलगा हेलिकॉप्टर आहे.
हं. ओके.
सो रात्री अपरात्री कधी तोंडावर लात येणार, एक बुक्का येणार, काही सांगता येत नाही.
तर तो मला सांगतो थांब थांब असं असं होणार
ओके. अभी वो दिन आने वाला है.
हा,
आहे.
<chuckles> ओके. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपला बॉन्ड स्ट्रॉंग होत जातोच. पण काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला सांगाव्याशा वाटतात, खास करून हक्काचा माणूस म्हणून. तक्रार तर झालीच, पण जर एक सल्ला द्यायचा असेल तर तू एक मोठी बहीण म्हणून काय त्याला सल्ला द्यावासा तुला वाटेल?
त्याला सल्ला देण्याची काही गरज नाहीये अगं, ही
हं.
आहे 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 आहे.
अजिबात नाही अमित, काही गरजच नाहीये.
<chuckles>
तुला माहिती असतं की काय हे बघ, तो जनरल पण आणि ओव्हरऑल पण तो माझ्यापेक्षा असं नाही पण माझ्यापेक्षा
असं जनरली. हां.
तो मोठा आहे,
खरंच मोठा आहे आणि मोर एक्सपिरियन्स्ड पण आहे.
ओके.
खूप खूप सिरियल्स केल्या आहेत त्यांनी, खूप लोकांबरोबर इंटरॅक्शन केल्यामुळे त्याला माझ्यापेक्षा जास्त नॉलेज आहे आत्ता या सगळ्या याच्याबद्दल.
हं, हं.
मी मराठीमध्येच काम केलंय त्यांनी, हिंदी, गुजराती सगळीकडे काम करून आले आहे, सगळ्या लोकांना भेटलेला आहे तो.
हं. हिंदी पण. हं.
त्यामुळे मला त्याला सल्ला द्यायची काही गरज नाही. आणि अजून म्हणजे रिदान तर 3-4 वर्षाचा आहे, त्यामुळे तो त्याच्यामध्येही माझ्या पुढे आहे.
4 वर्षाचा आहे.
त्यामुळे तोच मला सल्ला जो त्याचा सल्ला असेल तो मी ऐकला पाहिजे, कारण की तो आत्ता माझ्यापेक्षा खूप खूप जास्त पुढे आहे.
<laughs> हां. हं.